नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवतोय. अजिबात आपण साबुदाणा शिजवणार नाही आहोत आणि अशीच बनवणार आहे, खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हो, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे जे माझे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला तर रेसिपी पाहूया.
साबुदाणा आणि बटाटा ह्याची आपल्याला चकली बनवायची आहे. तर मी इकडे बघा, हा 250 ग्राम साबुदाणा आहे. ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवला होता आणि खूप छान भिजला आहे बघा. फक्त आपल्या साबुदाणे आपण जेव्हा भिजवतो त्याच्यावरती थोडंसं पाणी ठेवायचे, म्हणजे रात्रभरामध्ये छान असा हा भिजल्या जातोय. पाहू शकता तुम्ही. आता चमच्याच्या साहाय्याने मी मोकळा करून घेतला आहे. चकलीसाठी साबुदाणा हा चांगला भिजलेला पाहिजे, तेव्हाच ती खुसखुशीत होते. चला तर आता मी ना यासाठी आपण गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, कारण आपण साबुदाणे हे शिजवणार नाही आहोत. आता हे उकळतं पाणी आहे ना, हे आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे.
पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे, फक्त साबुदाणा भिजेल तितकं, त्याच्यावरती जास्त नाही, फक्त तेवढंच टाकायचं पाणी. जास्त टाकलं तर पिचकं होऊन जाईल. आता हा जो पाणी टाकलेला आहे बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते, एवढा म्हणजे त्याच्यावरती थोडंसं पाणी आपलं आलेलं आहे बघा साबुदाण्याच्या वरती, तेवढंच पाणी टाकायचं आहे. आता आपण हा साबुदाणा आहे ना झाकण ठेवून 1-1.5 तास असंच आपण झाकण ठेवायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. आता इथे बघा, हे जे बटाटे आहेत हे अर्धा किलो आहेत. आपला पाव किलो साबुदाणा आणि अर्धा किलो बटाटे असे घेतले. छान बघा शिजलेले आहेत बघा, आणि असे सुके आहेत, म्हणजे गिचका होणार नाही. आता आपण एक परात घेतलेली आहे
आणि ही छोटी किसणी आहे. तर बटाटे आपण आता ह्याच्याने किसून घ्यायचे. मैत्रिणींनो, परत एकदा आठवण करून देते, जर नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. त्याचबरोबर मित्रमैत्रिणींना पाठवा, व्हिडिओ शेअर करा. तर बघा असा बटाटा आपण किसून घेतलेला आहे. तर आता हा साबुदाणा बघा छान तयार झालेला आहे. आता हा बटाट्याचा किस आणि हा साबुदाणा आपण एकत्र करायचे.
आता यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, तिखट आहे. त्यानंतर मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि 1 चम्मच मी जिरं घेतलेला आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर नका टाकू. आता हे सर्व आपण एकत्र करून घ्यायचे. ही साबुदाण्याची चकली इतकी छान खुसखुशीत झाले की म्हातारा माणसंसुद्धा खातील. खूपच छान झालेली आहे. आपण साबुदाणे अजिबात शिजवलेले नाही आहेत. आता आपण हे सर्व एकत्र करून घेते मी हातानेच.
बघा, हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण हा साचा घेतला आहे आणि त्यात आपण ती चक्रीची लावलेली आहे जाळी आणि आता आतनं तेल लावून घेतलेलं होतं. आता आपण हे मिश्रण आहे ते भरून घेतलेलं आहे आणि हाताने छान दाबून घ्यायचे. आणि बघा, अशा पद्धतीने मी चकली बनवत आहे, पाडून घेत आहे. तर बघा, ह्या चकल्या खूप छान झालेल्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण बनवून घेतल्यात. आता 2 दिवस मस्त उन्हामध्ये मी चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. पहा, एकदम कडकडीत उन्हात सुकवायच्या, म्हणजे तळल्यानंतर ते छान फुलतात. आता आपण तळून पण दाखवते तुम्हाला. आता कढईमध्ये मी तेल ठेवलेलं होतं, गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण चकली सोडून घेऊया. तर चकली खूप छान अशी फुललेली आहे बघा, मस्त फुलते. फक्त चांगली सुकवायची, सुकलेली राहिली का तिला मस्त अशी फुलते, आतमध्ये कडक लागणार नाही. अशा पद्धतीने बघा मी हे तळून घेत आहे. तर आता ह्या सर्व तळून झालेल्या आहेत.